दमाणीनगर सोलापूर महानगरपालिकेच्या बचुटे सवाळकर उद्यानातील ओपन जिम व्यायाम साहित्याची मोडतोड झाली असून हिरवळीचीही दुरावस्था झाली आहे.
सोलापूर स्मार्ट सिटीत समावेश असलेल्या लक्ष्मीपेठ दमाणीनगर भागात मध्यवर्ती ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचं बचुटे सवाळकर उद्यान आहे. येथील लोकसंख्या दाट आहे. मात्र या उद्यानातील ओपन जिम व्यायाम साहित्याची मोडतोड झाली आहे. हिरवळीची दुरवस्था झाली आहे. व्यायामाला, वॉकिंगला येणाऱ्या महिला, पुरुष, युवक यांची संख्या मोठी आहे. मात्र उद्यानातील दुरवस्थेमुळं नागरिकांची गैरसोय होत आहे. त्यामुळं नागरिकांमधून नाराजी आणि संताप व्यक्त होत आहे. या भागात हे एकमेव उद्यान आहे. लोकसंख्या भरपूर असल्यामुळं अनेक शासकीय, निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, डॉक्टर, उद्योजक, व्यापारी, मध्यमवर्गीय, युवक, युवती या उद्यानात व्यायामासाठी, वॉकिंगसाठी येतात. या उद्यानात ओपन जिमचं साहित्य मोठ्या प्रमाणात आहे. बसून व्यायाम करण्याचं साहित्य निखळून गेलं आहे. वेल्डिंग निघालेली आहे तर सीट तुटलेलं आहे. उभं राहून व्यायाम करण्याच्या साहित्याचे दोन्ही स्टेप्स निघाले आहेत, ते जागेवरच नाहीत. तर दुसऱ्या बाजूला बसून व्यायाम करायची खुर्चीच निघाली आहे. अनेक साहित्याच्या मुठी तुटलेल्या आहेत. उद्यानातील सिमेंटचे बेंचही तुटलेले आहेत. या उद्यानात जुनी विहीर आहे, मात्र त्याला संपूर्ण तटबंदी नाही. उद्यानातील पालापाचोळा तिथंच गोळा करून जागेवरच विल्हेवाट लावतात. या उद्यानात दररोज सकाळी महिला, पुरुष वर्ग यांची योगसाधना चालू असते. काहीजण वॉकिंग करत असतात. मात्र ओपन जिम साहित्याची मोडतोड आणि नादुरुस्ती असल्यामुळं नागरिक संताप व्यक्त करत आहेत. उद्यानात मोकाट कुत्री मोठ्या प्रमाणात फिरतात. या कुत्र्यांचाही बंदोबस्त करण्याची गरज आहे, अशी मागणी दमाणीनगर गार्डन वॉकिंग ग्रुपचे अध्यक्ष दिगंबर विठोबा जगताप, सामाजिक कार्यकर्ते गुरुदत्त प्रभू चव्हाण यांनी केली आहे.